नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचं आपलं ट्वेंटी सिक्स नंबरचं लेक्चर असणार आहे, ज्यामध्ये आपण सामान्य विज्ञानाला विचारले गेलेले सगळे पीवायक्यू क्वेश्चन आन्सरचा अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, आपल्या सिरीजचं नाव काय, आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न. सो आपण तेच क्वेश्चन इथे घेत आहोत. ठीक आहे, म्हणून व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. जे चॅनलवर पहिल्यांदा आले असतील, आज पहिलंच लेक्चर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला ऍप सुद्धा आहे, ऍपला डाउनलोड करून ठेवा, त्यामध्ये हे सगळ्या तुम्हाला पीडीएफ स्वरूपात मिळून जातं. ओके, तर जर आन्सर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर बघणार आहोत आपण पहिला प्रश्न. ठीक आहे, बघूया कोणाकोणाला याचा आन्सर येत आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न दिलेला आहे, जलविद्युत केंद्रामध्ये ऊर्जेचे रूपांतर कसे होते? जलविद्युत केंद्रामध्ये ऊर्जेचे रूपांतर कोणत्या पद्धतीने केलं जाणार आहे सांगा बरं. जलविद्युत केंद्रामध्ये जी वीज निर्मिती केली जाते है ना, वीज आपल्याला लागते आणि आपल्याला माहिती आहे की पाण्यापासून वीज निर्मिती केली जाते, मग त्याच्यामध्ये ऊर्जेला रूपांतरित केलं जातं. ऊर्जेचा नियम आहे, ऊर्जेला ना आपण बनवू शकतो ना तिला नष्ट करू शकतो, तिला फक्त रूपांतरितच करू शकतो. आन्सर काय येईल मग? साठवलेल्या पाण्यामध्ये कुठली ऊर्जा असते? साठवलेल्या पाण्यामध्ये स्थितिज ऊर्जा असते. मग स्थितिज ऊर्जेचं रूपांतर कशात करावं लागेल? गतिज ऊर्जेमध्ये, आणि then नंतर ते ट्रान्सफॉर्म होईल विद्युत ऊर्जेमध्ये. म्हणजे पर्याय नंबर आला दुसरा योग्य. बघा, स्थितिज ऊर्जा, गतिमान ऊर्जा आणि नंतर विद्युत ऊर्जा, म्हणजे पर्याय नंबर दुसरा आला योग्य. ओके, पुढच्या प्रश्नावर जात आहोत. बघा, अनुवंशिकतेचे मूलभूत एकक काय? अनुवंशिकता म्हणजे काय? जेनेटिक्स. मग याचं मूलभूत एकक काय आहे? अनुवंशिक मध्ये काय केलं जातं? जनरेशन टू जनरेशन जीन जे आहे त्या कॅरी होत असतात. म्हणजे जसं की आपल्या पॅरेंटचे गुणधर्म आहे, त्यांच्या पॅरेंटचे गुणधर्म त्यांच्यामध्ये आणि त्यांचे गुणधर्म आपल्यामध्ये, अशा पद्धतीने जनरेशन टू जनरेशन जो आपण बोलतो वारसा चालू आहे गुणांचा, स्वभावाचा किंवा एखाद्या कलेचा, तो त्याच्यापासूनच येतो है ना. मग आता त्याचे मूलभूत एकक कुठले येणार? डीएनए आणि आरएनए, गुणसूत्रे की जनुके? काय आन्सर येणार आहे बरं? प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करायचंय, सेशनला जास्तीत जास्त लाईक करायचंय, प्रत्येकाकडे लिंकला शेअर करण्याची जबाबदारी तुमचीच आहे. काय आन्सर येणार आहे? पर्याय नंबर चौथा डी, जनुके. जनुके म्हणजे काय? जीन्स. जनुके म्हणजे काय? जीन्स है ना. तर आपल्यामध्ये अनुवांशिक माहितीचा साठा ठेवणारे हे जनुके असतात. ते कुठे एकवटलेले असतात? आपल्या डीएनए मध्ये. डीएनए कुठे असतो? आपल्या पेशींच्या केंद्रकामध्ये. केंद्रक म्हणजे काय? पेशींच्या केंद्रकाचा शोध कोणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी अठराशे एकतीस मध्ये लावला. पेशींचा शोध सोळाशे पासष्ट मध्ये रॉबर्ट हुक यांनी लावला. तर ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना लिंक्ड असतात, त्याच्यामुळे हे सगळ्या तुम्ही राईट करत चला. ठीक आहे, नोट डाऊन करत चला, लिहित चला, म्हणजे एका प्रश्नामध्ये दोन तीन प्रश्न तुमचे सॉल्व्ह होऊन जातात. ठीक आहे, तर आन्सर काय आलं? जनुके. गुणसूत्रे किती असतात मनुष्यामध्ये? शेहेचाळीस असतात.
आर एन ए कुठे असतो? आपल्या पेशी द्रव्यामध्ये असतो. इथे काय आहे? केंद्रकामध्ये डीएनए असतो, पेशी द्रव्यामध्ये आर एन ए असतो. आर एन ए चा फुल फॉर्म काय? Ribonucleic acid. तर डीएनए चा फुल फॉर्म काय? Deoxyribonucleic acid. Deoxy, dioxy ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचे दोन अणू असतील ते झाले डायऑक्सी. ओके, लक्षात आलेलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, खालीलपैकी गटात न बसणारा पर्याय ओळखा. गटात जो बसत नाही तो पर्याय ओळखायला सांगितला आहे. Starch, cellulose, glycogen and glucose. आता तुम्हाला दिलेले पर्यायांपैकी प्रत्येक ऑप्शन तुम्हाला कार्बोदकांचं दिलं गेलं. ठीक आहे, मग कार्बोदकांचा आन्सर दिलेला आहे तर कसं आपण ह्याच्यातून वेगळा एक काढू शकतो बरं? Starch, cellulose, glycogen and glucose. काय आन्सर येईल आपलं? तर स्टार्च काय आहे? पॉलिसॅकेराइड. पॉलिसॅकेराइडचा अर्थ काय होतो? शर्करेचे दोनापेक्षा जास्त रेणू असलेले. सेल्युलोज पण सेम टू सेम, ग्लायकोजन पण सेम. मग ग्लुकोज काय आहे? ग्लुकोज आहे मोनोसॅकेराइड. ठीक आहे, ग्लुकोज मोनोसॅकेराइड आहे. ग्लुकोज कशाचा प्रकार आहे? कार्बोदकांचा. कशाचा आहे? कार्बोहायड्रेटचे प्रकारामध्ये काय येणार आहे? कार्बोहायड्रेटचे तीन प्रकार येतात. पहिला आहे मोनोसॅकेराइड, काय आहे? मोनोसॅकेराइड. दुसरा आहे डायसॅकेराइड आणि तिसरा येणार आहे पॉलिसॅकेराइड. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर मोनो म्हणजे काय? शर्करेचा एक रेणू, डाय म्हणजे शर्करेचे दोन, पॉली म्हणजे दोनापेक्षा जास्त, है ना, मोर दॅन टू. ठीक आहे, मग आता स्टार्च, सेल्युलोज, ग्लायकोजन हे झाले पॉलिसॅकेराइड आणि ग्लुकोज झाला मोनोसॅकेराइड. ठीक आहे, म्हणून आपण काय केलं, त्याला चूज केलाय, तो गटातून वेगळा आहे. लक्षात आलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. त्याआधी आपण बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. निश्चय बॅच ही tikkar marathi ची बारा नंबरची बॅच असून आतापर्यंत आपल्या अकरा यशस्वी बॅच झालेले आहेत. निश्चय बॅचचे लेक्चर सुरू आहे. निश्चय बॅच मध्ये ऍडमिशन घेण्याची प्रक्रिया देखील सुरू ठेवलेली आहे अजूनपर्यंत तुमच्या सगळ्या स्टुडंटसाठी. तर निश्चय बॅचची जी फी आहे ती पंचवीसशे रुपये आहे. ठीक आहे, त्यावर काही ऑफर आहे का हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपली ही बॅच जी आहे ही तुमच्यासाठी आपण केलेली आहे. भरपूर मुलांच्या डिमांडमधून आपण निश्चय बॅच ही पुन्हा एकदा लॉन्च केलेली आहे आणि या बॅचचे यशस्वी आपले लेक्चर सुद्धा सुरू झालेले आहे, जसे की ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांना माहितीच आहे. ठीक आहे, तर या बॅचचे जे फीचर्स आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. व्हिडिओला लाईक करा, चला शेअर करा जास्तीत जास्त. पुढचा प्रश्न बघा, काही जीवनसत्व म्हणजे विटामिन्स हे पाण्यात मिसळतात तर काही मेदात मिसळतात. ठीक आहे, हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. तर मानवी शरीरात जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स हे पाण्यात विरघळणारे म्हणून ओळखले जातात. खालील कुठले जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स असून मेदात विरघळतात? एवढंच म्हटलं तुम्हाला की एक असतं फॅट सोल्युबल, ठीक आहे, मेदात विरघळणारे, दोनच टर्म आहे आपल्याकडे, आणि एक आहे वॉटर सोल्युबल म्हणजे जे पाण्यात विरघळतात. ठीक आहे, एक मेदात विरघळणारे आहे, पाण्यात विरघळणारे. मग फॅट सोल्युबल कोणते आहे? ए, डी, ई, के. आणि पाण्यात कोणते आहे? बी अँड सी. मग आता बी चं काय झालं? बी ला बी कॉम्प्लेक्स म्हटलं गेलं. काय केलं? बी ला बी कॉम्प्लेक्स म्हटलं आपण. का बी कॉम्प्लेक्स म्हटलं? कारण यामध्ये काय आहे? आठ ग्रुप्स आहेत. ठीक आहे, आठ विटामिनचे ग्रुप आहे. तर हे पूर्ण जे सात आहे, जसं थायमिन झालं है ना, थायमिन झालं, ॲस्कॉर्बिक ऍसिड झालं, हे सर्व काय झाले तर हे पूर्ण पाण्यात विरघळतात. पण एकमेव जीवनसत्व असा आहे जो पाण्यात विरघळत नाही, मग त्याचं नाव काय आहे? बी ट्वेल्व. ठीक आहे, ज्याचं रासायनिक नाव आहे सायनोकोबाल्मिन. काय नाव आहे? लिहून घ्या, सायनोकोबाल्मिन ज्याचं नाव आहे, ज्याच्यामध्ये कोबाल्ट नावाचा घटक असतो. बाकी बी फर्स्ट, सिक्स अँड नाईन सगळे वॉटर सोल्युबल आहे. लक्षात येईल ना? चला लिहून घ्यायचंय प्रत्येकाने, सेशनच्या लिंकला शेअर करायचंय. पर्याय नंबर पहिला योग्य. जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, कुठल्याही एक ग्रॅम पदार्थापासून जी ऊर्जा मिळते त्याला उष्मांक मूल्य म्हणजे कॅलरीफिक व्हॅल्यू म्हणतात. खालील कुठल्या पदार्थाचे उष्मांक मूल्य हे सर्वाधिक आहे? तर तुम्ही जेव्हा एक ग्रॅम एखादा पदार्थ खात असाल तर त्याच्यातून तुम्हाला काही कॅलरी ऊर्जा मिळते, ज्याला आपण उष्मांक मूल्य म्हणून ओळखतो. तर संपूर्ण अन्नाची ऊर्जा वेगळी आहे आणि आपण एक ग्रॅम जर मेद किंवा प्रथिने किंवा कार्बोदके घेत असू तर त्याची ऊर्जा वेगळी आहे. ठीक आहे, तर सगळ्यात जास्त कोणाची आहे? मेदाची, प्रथिनांची, कार्बोदकांची की जीवनसत्वांची? काय येईल बरं आन्सर? आन्सर द्या तुम्ही, ऑफलाईन कमेंट करून आन्सर दिलं तरीही चालणार आहे. काय आन्सर येईल? तर पर्याय नंबर पहिला योग्य येईल का आपला? तर बरोबर आहे, पर्याय नंबर पहिला योग्य येईल, मेद म्हणजे काय? फॅट. तर बघा, तुम्ही जर एक ग्रॅम एक ग्रॅम काय खाल्ले तुम्ही? फॅट खाल्ले म्हणजे मेद खाल्ले, तर तुम्हाला मिळते नऊ किलो कॅलरी ऊर्जा. एक ग्रॅम फॅट खाल्ले नऊ किलो कॅलरी ऊर्जा मिळते. तेच जर तुम्ही एक ग्रॅम जर खाल्ले प्रथिने, ठीक आहे, एक ग्रॅम तुम्ही जर प्रथिने खाल्ले तर तुम्हाला मिळते चार किलो कॅलरी ऊर्जा. तेच तुम्ही एक ग्रॅम जर खाल्ले कार्बोदके, ठीक आहे, तर कार्बोदकांनी सेम तुम्हाला प्रथिनांइतकीच ऊर्जा मिळणार आहे. ऊर्जा म्हणजे उष्मांक मूल्य चार किलो कॅलरीज मिळणार आहे. मग सगळ्यात जास्त कॅलरी तुम्हाला मेदातून मिळते, मग उष्मांक मूल्य सगळ्यात जास्त झालं मेदाचं. लक्षात आलं? आणि पूर्ण अन्नाच्या ऊर्जेपैकी टोटल समजा शंभर टक्के ऊर्जा आहे, शंभर टक्के ऊर्जेपैकी दहा टक्के तुम्हाला मिळते मेदातून, ठीक आहे, दहा टक्के मिळते प्रथिनांतून आणि ऐंशी टक्के ऊर्जा मिळते तुम्हाला कार्बोदकांपासून. हे सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. मी जरी असं जवळजवळ लिहिलं असेल तर तुम्ही तसं करायचं नाही, मी तुमची टीचर आहे, है ना. मग मॅडम तुम्ही असं लिहिलं म्हणून आम्ही असं लिहिलं असं करायचं नाहीये, तुम्ही एक व्यवस्थित वेगळं लिहायचंय. ठीक आहे, लक्षात आलं? पर्याय नंबर पहिला योग्य. जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, सुजवटी हा प्रथिनांच्या अभावी होणारा रोग आहे. सुकटी हा मेदाच्या अभावामुळे होणारा रोग आहे. आता याच्यापैकी तुम्हाला एक बरोबर कोणताही ओळखायचंय. सुजवटी आणि सुकटी हे दोन काय आहे? वेगवेगळे डिसीज आहे. तर हे कशामुळे होतात? तर सुजवटी जो आहे ज्याच्यामुळे काय होतं, लहान मुलांमध्ये हे रोग होतात ऍक्च्युली, आणि त्याच्यामध्ये सुजवटीमध्ये लहान मुलांचं जे शरीर आहे ते खूप जास्त फुगतं, पोटाचा आकार पण खूप जास्त वाढतो, त्यांच्या चेहऱ्याचा आकार खूप जास्त वाढतो. आणि सुकटी, सुकटीमध्ये काय होणार आहे की पोटाचा आकार खूप मोठा दिसणार पण हात पाय चेहरा एकदम बारीक दिसणार. तर हे रोग कशामुळे होतात सांगा बरं? सुजवटी हा प्रथिनांच्या अभावे होणारा रोग आहे. सुकटी हा सुद्धा प्रथिनांच्याच अभावे होणारा रोग आहे. दोघं सुद्धा प्रथिनांच्याच अभावे होतं, मेदाच्या इथे येणार नाही, म्हणून फक्त अ आपला आन्सर काय आहे बरोबर, पर्याय नंबर पहिला योग्य, ज्याला आपण काय म्हणतो मालन्यूट्रिशन सुद्धा म्हणतो. ठीक आहे, लहान मुलांमध्ये होतं सुजवटी आणि सुकटी दोघं सुद्धा प्रथिनांच्याच अभावे होतात. मग इथे मेद दिलेला आहे तर हे चुकीचं आहे, म्हणून पर्याय नंबर पहिला योग्य, कारण आपलं विधान पहिलंच योग्य आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात आलंय. तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. त्याच्यानंतर आता बघणार आहोत पुढच्या प्रश्नावर तर जाणारच आहोत, पण मी म्हटलं होतं की आपल्या निश्चय बॅचचे फीचर्स आपण बघणार आहोत. तर फीचर्स बघून घ्या. दररोज चार तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर तेच तुम्हाला एक वर्षापर्यंत बघता येईल. स्पेशल दोन तीन वर्षांची पीवायक्यू आपल्याला मिळणार आहे. दररोज टॉपिकनुसार पीडीएफ आणि एमसीक्यू तुम्हाला ऍपमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर ई बुक्स मिळणार आहे, विषयानुसार दहा ई बुक्स आहे, पाच विषय तुमचे दहा ई बुक्स मिळणार आहे, म्हणजे प्रत्येक विषयाचे दोन ई बुक्स आहे, एक सब्जेक्टिव्ह अँड एक ऑब्जेक्टिव्ह. त्यानंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सहा मासिक, नंतर शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट म्हणजे विथ एक्सप्लेनेशन ऑल महाराष्ट्र रँकिंगचं मिळणार आहे, ज्याच्याने तुम्हाला समजणार आहे की आपण कितव्या रँकला येतो आहोत किंवा आपण किती अजून अभ्यास करायचा आहे, आपली किती तयारी झाली हे याच्यावरनं तुम्हाला कळणारच आहे. आणि आपल्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे डाऊट सेशन. ठीक आहे, ऑडिओ व्हिज्युअल डाऊट सेशन असणार आहे वीकली. तुम्ही प्रत्येक वीकमध्ये जो अभ्यास करता त्या वीकच्या शेवटी तुमचं डाऊट सेशन घेतलं जाणार आणि त्यातून पूर्ण वीकमध्ये कोणत्या टॉपिकमध्ये जर डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर अशी आपली निश्चय बॅच आहे पंचवीसशे रुपयाला. बारा नंबरची बॅच आहे आपली tikkar marathi आणि पंचवीसशे रुपये याची प्राइस आहे, पण तरी सुद्धा काही ऑफर आहे का हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपले बॅचचे लेक्चर सुरू झालेले आहेत, सो अजून त्यांनी ऍडमिशन नसेल घेतलं त्यांनी नक्कीच लवकरात लवकर ऍडमिशन घेऊन टाकायचे. आपला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three. Okay, जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, जीवाणूंमधील प्रजननाची म्हणजे रिप्रोडक्शनची सर्वात प्रभावी पद्धत कोणती? आता रिप्रोडक्शन पुनर्जनरेशन याची काय आहे चांगली पद्धत सांगितलंय, प्रभावी पद्धत विचारलंय. मुकुलायन, पुनर्जीवन, द्विखंडन, युग्मकी, एकत्रीकरण. काय आन्सर येणार आहे बरं? काय आन्सर येईल? मुकुलायन येईल, पुनर्जीवन येईल, द्विखंडन येईल. तर इथे तुमचं आन्सर येतं पुनर्जीवन. काय आन्सर येतं? पुनर्जीवन आन्सर येतं, म्हणजे काय? रिजनरेशन.
याला ऍक्च्युली आपण बोलत नाही की हे रिप्रोडक्शनची पद्धत आहे. तर मुकुलायन, पुनर्जीवन, द्विखंडन, युग्मकी एकत्रीकरण. तर काय याचा आन्सर येणार आहे? याचा आन्सर आहे तर पुनर्जीवन, है ना. काय आन्सर येतं? पुनर्जीवन. पुनर्जीवनचा अर्थ काय होतो की शरीराचा कुठलाही भाग जर तुटला असेल तर त्या भागापासून पुन्हा निर्मिती होणे. जसं की समजा आपण इथे घेतला एखादा हायड्रा, ठीक आहे, मग आता ह्याच्या शरीराचा डोक्याचा भाग, मधला भाग किंवा शेपटीचा भाग तुटला असेल, ठीक आहे, तर प्रत्येक भागापासून काय होईल, एक नवीन हायड्राची निर्मिती होईल, ठीक आहे. मधला भाग तुटला असेल तर तिथून काय होईल, पुन्हा काय होईल, निर्मिती होईल. कशाची निर्मिती होईल? एका नवीन हायड्राची निर्मिती होईल. समजा शेपटीचा भाग तुटला असेल तर पुन्हा काय होणार आहे, निर्मित होणार आहे. याला आपण काय म्हणतो, रिजनरेशन म्हणतो. तसंच आपण द्विखंडन कशाला म्हणणार आहे की स्पायरोगायरा घेतला तर स्पायरोगायराचं काय होतं, खंडांमध्ये रूपांतर होतं. खंडांमध्ये रूपांतर झाल्यानंतर एक नवीन स्पायरोगायरा, ठीक आहे, दोन नवीन स्पायरोगायरा तयार झाले प्रत्येक खंडापासून, याला म्हणतात द्विखंडन. युग्मकी एकत्रीकरणाचा अर्थ काय होतो, जसं की आपण सस्तन प्राण्यांमध्ये घेतलं तर युग्मकी एकत्रीकरण म्हणजे आईकडनं तेवीस गुणधर्म गुणसूत्रे आले, वडिलांचे तेवीस गुणसूत्रे आले, म्हणजे इथे काय झालं, झायगोट तयार झालं, म्हणजे युग्मक तयार झालं शेहेचाळीस गुणसूत्रांसोबत, याला म्हटलं जातं युग्मकी एकत्रीकरण. ठीक आहे, लक्षात येत आहे. तर प्रभावी पद्धत जर विचारली गेली तर ती असते पुनर्जीवन. ठीक आहे, याला आपण रिजनरेशन किंवा याला आपण रिप्रोडक्शन म्हणत नाही. रिप्रोडक्शन गोष्ट वेगळी आहे, हे पुनर्जीवन ही गोष्ट वेगळी आहे, पण जीवाणूंमधील प्रजननाची प्रभावी पद्धत विचारलेला आहे तर ते पुनर्जीवनच येणार आहे. पर्याय नंबर दुसरा योग्य. ओके, then पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीच्या वातावरणात सर्वात अधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? पृथ्वीच्या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त कोण आहे? तर ऑब्व्हियसली नायट्रोजन, पर्याय नंबर पहिला योग्य. नायट्रोजन किती असतो? अठ्याहत्तर टक्के. ठीक आहे, ऑक्सिजन किती असतो? एकवीस टक्के. कार्बन डायऑक्साईड किती आहे? तीन टक्के. हायड्रोजन किती आहे? झिरो पॉईंट झिरो थ्री पर्सेंट मध्ये येतो. ठीक आहे, नंतरच्या थ्री पर्सेंट मध्ये येतो. तर हे याच्यापैकी सगळ्यात जास्त कोण आहे? तर नायट्रोजन असणार आहे. तर तुम्हाला जर आन्सर माहिती असेल तर प्रत्येकाने सेशनला बघा ऑफलाईन कमेंट आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही आन्सर द्यायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, औषध निर्मिती क्षेत्रामध्ये औषध ठेवण्यासाठी डॅश डॅश काचेपासून तयार केलेल्या बाटल्या वापरल्या जातात. तर औषध निर्मिती क्षेत्रामध्ये औषध ठेवण्यासाठी ज्या काच वापरल्या जातात, ज्या बाटल्या वापरल्या जातात, कशापासून बनतात ते? सिलिका, बोरोसिलिकेट, अल्कली सिलिकेट, शिशेयुक्त. तर काय आन्सर येईल? हे सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळेस विचारलेला प्रश्न आहे, जो की आपण पीवायक्यू जे मागे पण आपण घेत होतो अतिसंभाव्य व पीवायक्यू, त्यामध्ये पण मी हा क्वेश्चन तुमचा घेतला होता. सो हे जे क्वेश्चन आहे सामान्य विज्ञानाचे, हे चेंज होत नाही. सो ह्यांना व्यवस्थित तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा, जेणेकरून जेव्हाही तुम्हाला प्रॅक्टिस किंवा तुम्हाला रिव्हिजन करायची असेल तर तुमच्या स्वतःच्या नोट्स तुम्हाला कामी आल्या पाहिजे, है ना. काय आन्सर येईल आपलं? बोरोसिलिकेट, पर्याय नंबर दुसरा योग्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. त्याआधी आपण आपली ह्याची बॅ ॲड होती ती ठोकळ्या बुकची, तर ठोकळा बुक जी आहे त्याच्यासाठी ऑफर दिलेली होती तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये ठोकळा बुक होता, बट ती ऑफर फक्त पंधरा तारखेपर्यंत लिमिटेड होती. सो आता त्याच्यावर काही ऑफर आहे का हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, बघा रक्तातील हिमोग्लोबिन मध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? रक्तामध्ये हिमोग्लोबिन आहे. हिमोग्लोबिन आपला ब्लड पिगमेंट आहे. ब्लड पिगमेंट म्हणजे काय, ज्याच्याने आपल्या शरीरातील रक्ताला लालपणा प्राप्त होतो है ना, त्याला आपण ब्लड पिगमेंट म्हणतो. मग कॅल्शियम, फॉस्फेट, फॉस्फरस, लोह, आयोडीन काय असतं हिमोग्लोबिन मध्ये? मी नेहमी सांगते, नसेल समजत तर नावाची फोड करायची असते, जे तुमचा आता पाठ झाला असेल. हिम म्हणजे लोह, ग्लोबिन म्हणजे प्रोटीन. लोह म्हणजे काय? लोह म्हणजे लोहच. ठीक आहे, मग हिमोग्लोबिन मध्ये कोणता खनिज पदार्थ आहे? तर लोह आहे. आयोडीन तर टाटा नमक मध्ये आहे, है ना. टाटा नमकची ऍड बघतात नाही बघा, मी तिथे ऍड करत नाहीये, हा इथे मी ऍड करत नाहीये, जस्ट सांगितलंय तुम्हाला. तर आपल्या हिमोग्लोबिन मध्ये लोह असतं. कॅल्शियमने आपलं पूर्ण जे आपण बोलतो आपले जे हाडं आहेत, आपले बोन्स आहे, एक्झोस्केलेटन आहे, तो आपला कशाने बनलेला आहे? कॅल्शियमने बनलेला आहे. आपले दात पण कॅल्शियमचे बनलेले आहे. नव्वद टक्केपर्यंत आपल्या बोन्स मध्ये कॅल्शियमचं प्रमाण असतं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जेव्हा कॅल्शियम जायला सुरुवात होते तेव्हा आपल्याला वीकनेस यायला सुरुवात होते, म्हणून कॅल्शियम ज्या गोष्टीतून जास्तीत जास्त मिळेल त्या गोष्टी आहारामध्ये घ्यायच्या. ठीक आहे, तर समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक कोणते? तर हे पण मी बऱ्याच वेळेस शिकवलेलं आहे. उष्णतेचं एकक, आता हे कशातून आलं तुम्हाला? भौतिकशास्त्र. कशातून आलेलं आहे? भौतिकशास्त्रातून आहे ना. मग भौतिकशास्त्र काय? भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स. मग याच्यामध्ये आहे मोजमापन. मोजमापनाच्या पद्धती, मोजमापनाच्या किती पद्धती आहेत? चार पद्धती. कोणत्या कोणत्या? C G S, M K S, S I आणि F P S, foot pound second. आता एम के एस आणि एस आय एकच आहे. एस आय हे एम के एस चं विस्तारित रूप आहे. एम के एस म्हणजे मीटर केल्विन सेकंद आणि एस आय म्हणजे इंटरनॅशनल सिस्टम किंवा इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ युनिट. मग आता एस आय पद्धतीमध्ये एकक विचारलेला आहे उष्णतेचे काय येणार? जूल येणार, किलो जूल येणार, कॅलरी येणार, किलो कॅलरी येणार. ऑब्विसली आन्सर येणार आहे जूल. आता जूल हे एकक फक्त उष्णतेचे नाही, तर जूल हे एकक कशाचे आहेत? कार्याचे सुद्धा येतं. ठीक आहे, कार्य आणि ऊर्जा त्याचं एकक काय आहे? जूल आहे. लक्षात आलं? सो हे होते आजचे आपले क्वेश्चन. आजसाठी इतकंच. I hope खूप छान तुम्हाला समजलं असणार आहे. लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं आहे. लेक्चरच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण भेटूया, तोपर्यंत जे नवीन असतील त्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. tikkar marathi police bharti channel subscribe करा. आपलं ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करा. तिथे तुम्हाला प्रत्येक स्टडी मटेरियल मिळेल, प्रत्येक विषयाचं मिळणार आहे. ठीक आहे, फ्री कोर्समध्ये आपल्या सगळ्या ह्या पी डी एफ अवेलेबल आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकतात आणि तुमचं स्टडी मटेरियल वाढवू शकतात. तर भेटूया पुन्हा, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.